तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघ स्वतंत्र करून तासगाव विधानसभा मतदारसंघ आरक्षित करण्यातयावा प्रशांत सदामते, स्वाभिमानी स्वराज्य सेना. सांगली जिल्हा उपनिवडणूक अधिकारी यांच्यामार्फत मुख्य निवडणूक आयुक्तांकडे निवेदनाद्वारे केली मागणी. 1962 सालापासून तासगाव मतदारसंघ स्वतंत्र मतदारसंघ तयार करण्यात आला व 2009 पासून तासगाव कवठेमहांकाळ हा मतदारसंघ जोडून विधानसभा मतदारसंघ तयार करण्यात आला. परंतु 1962 पासून आज तागायत तासगाव विधानसभा मतदारसंघामध्ये कोणत्याही पद्धतीने आरक्षण पडलेलं नाही. या मतदारसंघात अनुसूचित जाती जमाती व ओबीसी लोकसंख्या मोठ्या प्रमाणावरती आहे. परंतु या मतदारसंघात वारसा हक्क व घराणेशाही फोफावत असल्याने सेटलमेंटच्या राजकारणामुळे इथली जनता त्रस्त आहे. इतर अनुसूचित जाती जमाती व ओबीसी समाजाला या मतदारसंघात केव्हाही विधानसभेची संधी मिळालेली नाही. 1962 पासून या ओपन मतदारसंघात केवळ मराठा पाटील हेच नेतृत्व अनुसूचित जाती जमाती व ओबीसींच्यावर लादलं जात आहे. तसेच तासगाव व कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघ जोडल्याने क्षेत्रफळ वाढलंय, गावांची संख्या व मतदारांची संख्या वाढली असून या ठिकाणी इतर अनुसूचित जाती जमाती व ओबीसी समाजातील विकासात्मक कामे ही होत नसून आज तागायत या मतदारसंघात पिण्याचा व शेतीच्या पाण्याचा, रस्त्यांची दुरवस्था, तालुक्यातील वाढती बेरोजगारी व इतर मूलभूत प्रश्न वर्षानुवर्ष असेच प्रलंबित आहे व अनुसूचित जाती जमातीचे व ओबीसी यांचे बरेचसे प्रश्न या मतदारसंघामध्ये प्रलंबित आहेत. त्यामुळे पूर्वीप्रमाणे स्वतंत्र तासगाव विधानसभा मतदारसंघ करण्यात यावा व कवठेमहांकाळ तालुकाही स्वतंत्र विधानसभा मतदारसंघात संघ करण्यात यावा, जेणेकरून दोन्ही तालुक्यातील अनुसूचित जाती जमाती व ओबीसी समाज बांधवांना त्या ठिकाणी नेतृत्व करण्याची संधी मिळेल. त्यामुळे आमची राज्य निवडणूक आयोगाकडे मागणी आहे की तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातील अनुसूचित जाती जमाती व ओबीसी मतदारांच्या भावना लक्षात घेऊन या ठिकाणी 2024 पासून हा मतदारसंघ आरक्षित करण्यात यावा अशी मागणी सदामते यांनी केली. अन्यथा अनुसूचित जाती जमाती व ओबीसी जनतेला घेऊन लक्षवेधी जनआंदोलन उभा करणार असल्याचं प्रशांत सदामते यांनी सांगितलं. निवेदन देतेवेळी विक्रम मोहिते, ओंकार काटे, तुकाराम पवार आदी बांधव उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघ स्वतंत्र करून तासगाव विधानसभा मतदारसंघ आरक्षित करण्यातयावा प्रशांत सदामते, स्वाभिमानी स्वराज्य सेना. सांगली जिल्हा उपनिवडणूक अधिकारी यांच्यामार्फत मुख्य निवडणूक आयुक्तांकडे निवेदनाद्वारे केली मागणी. 1962 सालापासून तासगाव मतदारसंघ स्वतंत्र मतदारसंघ तयार करण्यात आला व 2009 पासून तासगाव कवठेमहांकाळ हा मतदारसंघ जोडून विधानसभा मतदारसंघ तयार करण्यात आला. परंतु 1962 पासून आज तागायत तासगाव विधानसभा मतदारसंघामध्ये कोणत्याही पद्धतीने आरक्षण पडलेलं नाही. या मतदारसंघात अनुसूचित जाती जमाती व ओबीसी लोकसंख्या मोठ्या प्रमाणावरती आहे. परंतु या मतदारसंघात वारसा हक्क व घराणेशाही फोफावत असल्याने सेटलमेंटच्या राजकारणामुळे इथली जनता त्रस्त आहे. इतर अनुसूचित जाती जमाती व ओबीसी समाजाला या मतदारसंघात केव्हाही विधानसभेची संधी मिळालेली नाही. 1962 पासून या ओपन मतदारसंघात केवळ मराठा पाटील हेच नेतृत्व अनुसूचित जाती जमाती व ओबीसींच्यावर लादलं जात आहे. तसेच तासगाव व कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघ जोडल्याने क्षेत्रफळ वाढलंय, गावांची संख्या व मतदारांची संख्या वाढली असून या ठिकाणी इतर अनुसूचित जाती जमाती व ओबीसी समाजातील विकासात्मक कामे ही होत नसून आज तागायत या मतदारसंघात पिण्याचा व शेतीच्या पाण्याचा, रस्त्यांची दुरावस्था, तालुक्यातील वाढती बेरोजगारी व इतर मूलभूत प्रश्न वर्षानुवर्ष असेच प्रलंबित आहे व अनुसूचित जाती जमातीचे व ओबीसी यांचे बरेचसे प्रश्न या मतदारसंघामध्ये प्रलंबित आहेत. त्यामुळे पूर्वीप्रमाणे स्वतंत्र तासगाव विधानसभा मतदारसंघ करण्यात यावा व कवठेमहांकाळ तालुकाही स्वतंत्र विधानसभा मतदारसंघात संघ करण्यात यावा, जेणेकरून दोन्ही तालुक्यातील अनुसूचित जाती जमाती व ओबीसी समाज बांधवांना त्या ठिकाणी नेतृत्व करण्याची संधी मिळेल. त्यामुळे आमची राज्य निवडणूक आयोगाकडे मागणी आहे की तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातील अनुसूचित जाती जमाती व ओबीसी मतदारांच्या भावना लक्षात घेऊन या ठिकाणी 2024 पासून हा मतदारसंघ आरक्षित करण्यात यावा अशी मागणी सदामते यांनी केली. अन्यथा अनुसूचित जाती जमाती व ओबीसी जनतेला घेऊन लक्षवेधी जनआंदोलन उभा करणार असल्याचं प्रशांत सदामते यांनी सांगितलं.
निवेदन देतेवेळी विक्रम मोहिते, ओंकार काटे, तुकाराम पवार आदी बांधव उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
स्वराज्य सेनेच्या वतीनं सांगली जिल्हा उपनिवडणूक अधिकारी यांच्यामार्फत मुख्य निवडणूक आयुक्त महाराष्ट्र राज्य यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे. प्रामुख्याने आमची मागणी अशी आहे, तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघ हे वेगवेगळे स्वतंत्र मतदारसंघ करून तासगाव मतदारसंघ हा स्वतंत्र करण्यात यावा व तो आरक्षित करण्यात यावा अशी आज आम्ही मागणी केलेली आहे. 1962 सालापासून तासगाव हा स्वतंत्र मतदारसंघ होता. आज तागायत तासगाव तालुक्यामध्ये कोणत्याही पद्धतीचं आरक्षण न पडल्यामुळं अनुसूचित जाती जमाती आणि ओबीसींच्यावरती एक प्रकारे हा झालेला अन्याय आहे. 2009 सालापासून तासगाव आणि कवठेमहांकाळ हे दोन्ही तालुके एकत्रित करून विधानसभा मतदारसंघ तयार करण्यात आला. आजपर्यंत दोन्ही तालुक्याचं क्षेत्रफळ वाढल्यामुळं, लोकसंख्या वाढल्यामुळं, मतदारांची संख्या वाढल्यामुळं तेथील अनुसूचित जाती जमाती व ओबीसी बांधवांचे प्रश्न हे प्रलंबित आहेत. शेतीच्या पाण्याचा प्रश्न असेल, पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्यांची झालेली दुरवस्था असेल, वाढती बेरोजगारी असेल, असे अनेक प्रश्न त्या ठिकाणी प्रलंबित आहेत. त्यामुळं मुख्य निवडणूक आयुक्त यांनी तालुक्यातील विधानसभा मतदारसंघातील अनुसूचित जाती जमाती व ओबीसी बांधवांच्या मतदारांचे भावना लक्षात घेऊन येणाऱ्या 2024 पासून तासगाव हा विधानसभा मतदारसंघ स्वतंत्र करण्यात यावा व तो आरक्षित करण्यात यावा अशी आज आम्ही निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये अनुसूचित जाती जमाती व ओबीसी बांधवांना घेऊन दोन्ही तालुक्यातील गावामध्ये जाऊन आम्ही या संदर्भात जनजागृती करणार आहोत व एक मोठं जन आंदोलन उभं करणार आहोत. धन्यवाद.